विद्यार्थी मित्रांनो, ज्या विद्यार्थ्यांनी छत्रपती संभाजीनगर GMC मध्ये फॉर्म भरलेला आहे त्यांच्यासाठी खूप महत्त्वाचे अपडेट आहे. फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, डिटेल्समध्ये माहिती सांगेल. सबस्क्राईब करून घेण्याचा आपल्या चॅनलला एवढाच फायदा आहे की आधी ज्या विद्यार्थ्यांनी फॉर्म भरलेला आहे त्यांच्यासाठी महत्त्वाचे अपडेट आहे. नक्की सबस्क्राईब करा. अशाच प्रकारचे अपडेट तुमच्याकडून कोणत्याही प्रकारे मी मिस होऊन देणार नाही. तर या ठिकाणी हे परिपत्रक बघू शकता, 4 तारखेला त्यांनी तयार केलेले आहे, परंतु काल रात्री त्यांनी प्रसिद्ध केलेले आहे 14 तारखेला. काय म्हटलेलं आहे? शासकीय वैद्यकीय महाविद्यालय छत्रपती संभाजीनगर येथून हे परिपत्रक प्रसिद्ध करण्यात आलेले आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे हे फॉर्म डबल कोणाला भरायचे आहे ते समजून घ्यायचं आहे. फक्त EWS कॅटेगरीवाल्या विद्यार्थ्यांसाठी हा व्हिडिओ आहे. तर बघू शकता, EWS प्रवर्गातून वर्ग 4 व समकक्ष पदासाठी अर्ज केलेल्या उमेदवारांकरिता विशेष सूचना. काय आहे सूचना तुम्ही येथे बघायचं आहे. तर बघू शकता, नीट समजून घ्या काय म्हणणं आहे त्यांचं. EWS म्हणजेच आर्थिकदृष्ट्या मागासवर्ग प्रवर्गातून वर्ग 4 व समकक्ष पदाकरिता अर्ज केलेल्या उमेदवारांना सूचित करण्यात येते की, म्हणजेच या ठिकाणी जे EWS चे उमेदवार आहेत त्यांना फॉर्म भरतानाच कळले असेल. काय कळले असेल? ज्या उमेदवारांनी सदर प्रवर्गातून आपले अर्ज दाखल केले आहेत, परंतु काही तांत्रिक अडचणींमुळे त्यांना EWS प्रवर्गातून अर्ज करता आले नाही व त्यामुळे EWS या प्रवर्गातून आरक्षण घेण्यास वंचित राहिले आहेत. म्हणजे प्रॉब्लेम भरताना काय येत होता, मी त्यावेळेस पण TCS यांना कॉल केला होता, परंतु त्यांनी कोणत्याही प्रकारचे उत्तर दिले नव्हते. जे या ठिकाणी EWS वाले उमेदवार आहेत ते फॉर्म भरताना EWS category select करायची, परंतु त्यांचा फॉर्म ओपनमधून जात होता आणि बऱ्याच विद्यार्थ्यांचे ओपनमधून फॉर्म सिलेक्ट झालेले आहेत. त्यांनी फॉर्म पुन्हा भरायचा आहे, पुन्हा फॉर्म भरायचा आहे. बघू शकता, अशा उमेदवारांकरिता बघू शकता, म्हणजे युजर ID तोच वापरायचा आहे, युजर ID तोच वापरायचा आहे, हे लक्षात घ्यायचं आहे. आणि तुम्हाला EWS कॅटेगरीमधून सिलेक्ट करायचं आहे. बघू शकता, अशा उमेदवारांकरता कधी बघू शकता परीक्षा आपली कधी तारखेला होणार आहे, 25 ऑगस्ट, 26 ऑगस्ट व 28 ऑगस्टला तुमची परीक्षा घेण्यात येणार आहे. रोजी घेण्यात येणाऱ्या परीक्षे अगोदर सदर पोर्टल दिनांक कधीपासून सुरू झालेले आहे, 25/8/2025, 25/8/2025 म्हणजे सॉरी 15 आजपासून 15 आहे, आजपासून म्हणजे 15 आज सकाळपासून हे पोर्टल सुरू झालेले आहे. रोजी 7 वाजेपासून ते दिनांक 17/8/2025 रोजी रात्री 12 वाजेपर्यंत खुले करण्यात येत आहे. अशा उमेदवारांनी पुन्हा एकदा EWS आर्थिकदृष्ट्या मागासवर्ग या प्रवर्गातून सुधारित अर्ज सादर करावा याची सर्व EWS उमेदवारांनी नोंद घ्यावी. आता तुम्हाला एकच सांगायचं आहे, नवीन अर्ज करायचा आहे, नवीन अर्ज करायचा नाही. आता या ठिकाणी मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये फॉर्म भरण्याची जी लिंक देईल, फॉर्म भरण्याची लिंक देईल, त्याला तेथे तुम्हाला काय करायचं आहे मी तुम्हाला सांगतो. इथे तेथे काय करायचं आहे, तुम्ही ओपन करायचा फॉर्म, तुमचा फॉर्म ओपन करायचा म्हणजे तुमचा युजर ID, तुमचा जो युजर ID तो टाकायचा, म्हणजे अप्लाय म्हणजे already register to log in असा जो नावाचा ऑप्शन आहे, already register to log in नावाचा जो ऑप्शन आहे त्याच्यावरती तुम्ही क्लिक करायचा आहे. तुमचा युजर ID टाकायचा आहे, तुमचा पासवर्ड टाकायचा आहे आणि अप्लाय पोस्टचा नावाचा ऑप्शन भेटेल. काय? अप्लाय पोस्ट नावाचा ऑप्शन भेटेल, त्याच्यावरती क्लिक करून तुम्ही पुन्हा ज्या उमेदवारांनी EWS मध्ये फॉर्म भरला होता परंतु त्यांचा फॉर्म गेलेला आहे ओपनमधून, त्या उमेदवारांनी फॉर्म एडिट करायचा आहे आणि पुन्हा तुम्हाला EWS मध्ये फॉर्म भरायचा आहे. याच्याबद्दल डाऊट असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. आणि आपला GMC छत्रपती संभाजीनगर, GMC Pune, GMC Mumbai असा तिन्ही भरतींचा जो स्पेशल GMCचा टेलिग्राम ग्रुप आहे नक्की जॉईन करून घ्या. लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. भेटूयात आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये.